Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका अतिशय महत्त्वाच्या आध्यात्मिक विषयावर बोलणार आहे. नित्यनेम. आपण सगळ्यांनी हा शब्द ऐकला आहे, पण खरंच नित्यनेम म्हणजे काय? तो फक्त पूजा आहे का, की त्यापेक्षा काहीतरी खोल अर्थ आहे? आज मी हा विषय अगदी सोप्या शब्दात तुमच्याशी शेअर करणार आहे. नित्यनेम म्हणजे काय? माझ्या समजुतीप्रमाणे नित्यनेम करणे म्हणजे सर्व काळ नित्यात राहणे. आपण मुळात स्वतःच नित्य आहोत, म्हणजे श्वासात आहोत, पण आपण अनित्य गोष्टींमध्ये अडकून पडलो आहोत. जो परमात्मा श्वासात आहे त्याला आपण विसरलो आणि क्षणभंगुर विषयाच्या मागे धावत आहोत. त्यामुळे आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची आठवण मात्र राहत नाही. ज्या कृतीमुळे आपल्याला परमात्म्याची आठवण होते त्यालाच मी नित्यनेम म्हणते. हा फक्त सकाळचा विधी नाही, तर दिवसभर मन भगवंताकडे ठेवण्याची सवय आहे. जो सतत नामस्मरण करतो तो खऱ्या अर्थाने नित्यनेमातच असतो, असं मला वाटतं. माझ्या मते साधकाने रोज थोडा वेळ तरी आध्यात्मिक वाचन करायला हवे. जे वाचले आहे त्यावर मनन करायला हवे आणि नंतर त्या विचाराप्रमाणे आचरण करायला हवे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरूंना अनन्य शरण जाणं. माझ्या दृष्टीने गुरु आज्ञा हीच खरी साधना आहे. आपले आयुष्य जसे जसे वाढत जाईल तसतशी भगवंताला भेटण्याची ओढ वाढली पाहिजे. फक्त नेम आहे म्हणून आपण नित्यनेम करू नये, ते मनापासून केलं पाहिजे. मला असं वाटतं की परमात्मात साक्षात वृत्ती फार घातक आहे. म्हणूनच श्रद्धा हे परमात्माचे मुख्य भांडवल आहे. जसं थर्मोमीटर आपला ताप दाखवतो, तसंच साधना करताना आपल्याला आतून किती समाधान मिळतं हे आपण स्वतःच पाहिलं पाहिजे. मी असंही मानते की साधकाने जगातले दोष शोधत बसू नये, कारण ते दोष आपल्यातही असतात. लोकेशना, मान, पैसा आणि कामवासना खूप मोठे पाश आहेत जे साधकाला खाली खेचू शकतात. जगातले सगळे पाश आपल्याला बांधून ठेवतात, पण मात्र भगवंताचा पाश वेगळा आहे. मी त्याला खरा पाश म्हणते, कारण तो आपल्याला बांधतो, पण त्या बंधनातून आपल्याला मुक्तीही करतो. तो आपल्याला अहंकार, आसक्ती आणि भीतीतून सोडवतो. माझ्या अनुभवानुसार साधकाने मान अपमानाला भुलू नये. पैसा आणि कामवासनेपेक्षा मनाची आसक्ती जास्त धोकादायक आहे. जिथे खूप मान मिळण्याची शक्यता आहे तिथे जाणं टाळावं आणि गेलोच तर ते भगवंताचं देणं समजावं. जो खरंच मोठा असतो तो कधीच मानाची इच्छा करत नाही, हे मला फार महत्त्वाचं वाटतं. म्हणून मित्रांनो, रोज जाताना येताना भगवंताला नमस्कार करा. मनात Swami Swami म्हणा आणि लक्षात ठेवा, भगवंतांचं प्रेम एकदा की लागलं ती कधीच सुटत नाही. धन्यवाद. तुम्हाला जर हा नित्यनेमाचा अर्थ कळाला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत देखील पोचवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth.